आईची सुद्धा एक बघा गंमत कसा करतोय. आईला मावशी म्हणतोय. विजया, तुला बरं नाही वे?
पाच सेकंदाचा रेकॉर्ड.
पाच सेकंदात केलं त्यानं. बापरे.
गोळी कशाला तुला? पुन्हा पुन्हा काय कोण आहे का? गोळी वारं फिरू नको, आत ये. ए लय मारे ना तुला मी पाण्यात भिजली चला.
चल विजू, विजया चल.
पाणी ये बस, ये बरं.
तर मित्रांनो का एक गोळ्याचं पाकिट आहे आणि मला कणकणीच्या गोळ्या दिलेल्या, त्याच्यातली एक विजूला आता गोळी देणार आहे. बघा
काय काय
हे पाकिट धर, याच्यात कणकणीची पण गोळी आहे. ए थांब की जिजे, ती पिशवी दे का एक दुधाची, त्याच्यातली
कॅनर
पिशवी एक दे. हा
कॅनर द्या की.
दोन टक्के राहिले होते चार्जिंग.
हात लावून
झाले तेवढे.
हात लावून
हो का?
मला सर
अरे तात्या, हे मिक्सर नाही, मिक्सर आणा गं सगळं. काय नसेल बाहेर तुटली असेल ती.
एक
तिथलं भांडारा आण की ग, भांडारा आणून ठेव की एक डबा इथं.
हा व पाण्यानं हे होतंय पावसाच्या.
अगं काय नाही होत त्याला.
पाणी पडतंय वाट.
हा, पाण्यानं करमजल्या माणसं. मच्छर कसला चावला बाय.
कशाची गाडी उभं राहिली ती पांढरी का साखर पुढे का?
पुन्हा साखरपुडा.
ह्याच्या हे तात्या तिथं बघ जरा माझ्या.
हा हे ने जा की. अरे तात्या
बरं ये ये.
शिकर घाल पोरगीला.
हा
तात्या गेला तुम्हाला म्हणला येऊ
कुठं
हो तेवढी वायर खूप साकी
दे. भाऊजाला येऊ नाही तर राहू दे, तरा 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 गेला.
कुठले वायर?
पिवळी.
घरात लाईट लावायचं आहे, मैऱ्या कवा याचा तर लाईट लावाय पाहिजे की जाऊन. काय करायचं नाही मी पण लाईट लावाय.
आता आमची ना
पीठ नाही माळाला, माळाला पीठ नाही ग.
कोणाचं?
तात्याच्यात पीठ कुठं आहे तवा चपाती माझ्यातनच नेलेलं पीठ,
ए बारक्या घ्या दोन,
पिठातलं पीठ दळून
अगं
बारक्या न्या की दोन.
पावशेर पावशेर
असतंय की तिथं दूध,
हा, मग अर्धा झालं.
दूध घेतलेलं आहे की तसं ती घेते ती.
आहे का?
होय दूध घेते की उगी मा
अगे कुणी खाल्लं ट्रपसेल?
हळू आपटा पोराने खाल्ला.
भया लय खातोय.
काय अरे तुम्हाला का नाही एखादी गोष्ट कुठल्या आणूनच ठेव. हो पाकिट अगं स्वस्त आहे, पस्तीस रुपयाला पाकिट आहे.
आम्हाला कशाला ठेवलं? हा मग काय मी खाल्लंय म्हणून मला ना वरण.
विजू चल बाबा चल. ट्रपसेल अरे दूध घे की.
दूध घ्यान गेलेला पाहिजे.
हो का मित्रांनो, ट्रपसेल काल पस्तीस रुपयाचं पाकिट आणलंय हो का. त्याच्यातलं दोनच म्या खाल्ल्यात आणि हो का दोनच ठेवल्यात. पोरग जरा सुद्धा काय ठेवत नाही कुठल्याच गोष्टी. विजय ह्या गोष्टीवर तुला काय म्हणायचं? पोरग अशी जर हट्टीपणा करायला लागलं ना ह्यांना उचलून आपटलं पाहिजे का नाही? हा नाही नाही, त्यांना खरंच त्यांना अक्कल घडवलीच पाहिजे पोरासनी. दोन रट्ट दिलं पाहिजे, पण तसं नाही करायचं. कसं खायची वस्तू आहे, खाल खाणार पोरं. आपण पोरग आमचं लय दमवते का काय पण आणा तेवढं दमवते, गपचूप घेऊन जाणार खिशात घालून. आता ट्रपसेल हो का यानं मेडिकलमध्ये मी चाललं नरडं साफवायचं गोळे द्या, तर हो का हे ट्रपसेल दिले. आता हे ट्रपसेल मी खाणार आहे. हो का माझं नरडं साफ होतंय का बघतो आधी. हे काय आहे? कणीस आहे कणीस. <laughs> हम्म लका तिघांनी एकसारखा ड्रेस घातलाय हो.
गायब आलो बिहारी बबुआ.
मित्रांनो तिघाच मॅचिंग बघा एकसारखं. जसं काय चोर लोक कसे असतात आंध्रातले काळे कपडे घालून आंध्रात चाललेत असं. आणि हो काही हो का हो काही काय का. आता मेवण्याच्या आमच्या चालू आहे घरी बघा. तर आता ही आई टपचल खा आता तू.
नको मला.
अरे खा की, नरड साप होईल की तुझं.
हा कडे जार आहे,
हा अरे कडव त्याला काय वाटतं, काँग्रेस सुद्धा खाल्लं, लिंबाचा पाला जरी खाल्ला तर कडवा पित्त पण जळतंय त्याच्या संग.
कडे जार आहे.
मित्रांनो
मस्त खायचं, डॉक्टरांच्या सल्ल्याने सगळं करायचं.
हा
डॉक्टरांच्या सल्ल्याने.
डॉक्टर काय म्हणतात, मी नको खाऊ नका मग. ट्रपसल सगळी लोक खात्यातच नरड सापवायसाठी खातो.
साफ व्हायला कडू जार नको, कडू जार.
हा मित्रांनो मी हा का
<laughs>
गोळ्या आहे माझ्या तोंडात. इकडं होता, चला इकडं नाही, इकडं असं जा.
का का हा कुत्र बाई, चला मी आहे की.
नाही नाही नको नको बाबा, मी ते जातो नाही बाबा, मी नाही जाणार.
चला चला हा, चला की दाखवू. अहो लोक एवढ्या लांब चाललाय. चला मी त्याचा व्हिडिओ करतो. <laughs> तिकडे चार आहेत, तिकडे चार आहेत.
नको बाबा, नको बाबा. मित्रांनो मी इकडून ती ती परवडलं, ही नाही, ही लय रगील आहे. ही काल बघितलं का
धरून मारू आपण त्याला, तांगड्या धरून फिरवतो मी त्याला.
नाही, लय कुत्रा रगील आहे.
अरे ते इथे लई
माग लागत नव ते सळ वाघावानी पुढे येऊन धरते, त्याच्यामुळे रस्ता बदललेला बरा आपण. ए थर्टी मित्रांनो का थर्टी गेला, तो मला नाईन्टी म्हणतो, मी त्याला थर्टी म्हणतो.
फिफ्टी कोण
आता फिफ्टी कोण बघितलं पाहिजे, कारण का तो थर्टीनं पितो, मी नाईन्टीनं पितो. मित्रांनो तुम्ही म्हणचाला दारू दारू नव्हे, थम्सअप. ते थर्टी थर्टीचा एक त्याचा पॅक, माझा नाईन्टी नाईन्टीचा एक पॅक. तेव्हापासून तो मला नाईन्टी म्हणून हाक मारतोय, मी त्याला थर्टी म्हणून. बघा किती अंधार गुडूप आहे.
वातावरण भारी आहे पण इथं.
हम्म इथं लय भारी व्हिडिओ होते. आमचं सफर आलं बघा. कसा लागा पोपट आमचा याच्यात झोपत असलं काम आहे.
चला घेतलं
हे इकडे ये.
एवढ्या लांब ना
अडचणीत ना नको जाऊ विजू. हे मित्रांनो का लिंबाचं झाड आमचं आहे.
अडचण.
ही सगळी झाडं आम्हीच लावलेलं आहे. बघा एक अरे लाइटिंग बघ की घराला किती ओक.
काय लग्न बिग्न
लग्न नाही, वास्तुक वास्तुक आहे मित्रांनो. गोल्डन लाइटिंग एवढं भारी दिसतंय रातचं. आज संध्याकाळ आणखीन व्हिडिओ करून तुम्हाला दावतो. हे रेणुकाचं मंदिर आहे,
कोण रे का?
रेणुका माताचं. आणि हे आमचं घर सपार आहे हो काय घर आहे.
ठीक आहे.
हो हो रे कुठलं
आणि हे कोणाचं घर आहे? ही ही पुढे
बरी नाही घर बांधलेलं आहे. राय ती याचे आहेत अजून.
माणसं नाही तिथं पुढे काय
हे मसराचा गोठा आहे आणि हे पोपमामाचा गोठा आहे आमच्या पोपमामाचा.
कोणाचं?
अरे हे शिरतंय कुठनं मित्रांनो? हे झोपतंय कुणीकडनं? सगळं पॅक दिसतंय, जातंय कुणीकडं? बघा हे भाऊजी आहे बघा बघा. ए बाबा अन्वेषणचं काय म्हणते ती
ए ते कुठे गेले?
मावशे? काय झालं?
शिव्या देते ती म्हणून ओरडायला लागली.
बघा हे भाऊजी आमचं.
पुंगी नंगी पुंगी आहे बरं का.
ए बाबा तिला चडी घाला, चडी घाला, चडी घाला बाबा.
ए नक्की. हाय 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 लाईव्ह, आम्ही लाईव्ह आहे.
नाही बाबा लाईव्ह वर नाही तिला घ्यायचं.
या बा, या या
हो का मित्रांनो, तुम्हाला म्हणलेलं हो का ही कुत्रं हे दिसतंय असं ना हो का, लय गेलं कुत्रा आहे हो काही.
या नाही तिच्याकडे दाखवून जा का.
हो का जिथे बेते त्या कुत्र्याला. ए हान त्या बाबा, हान जा. आका का ग? हा हा. ए पिल्या
ओ खाली बघा माझ्या मोठ्या डब्यात असले तर.
पिलाला चडी घाला आधी बाबा.
वा, खतरनाक नाही बोलले.
हम्म खतरनाक नव, माझा चॅनल डिलीट मारलं युट्यूब.
ही बघा, हा आहे आमचा टीव्ही.
काय केडा
हाय हाय.
ओळखा ते काय आहे? डॉग आहे की कॅट आहे?
मित्रांनो, आमची बहीण म्हणते वळका ती काय आहे, डॉग आहे का कॅट आहे?
डॉग आहे का काय? कॅट आहे? हाय हाय हाय
मला ती डॉग पण दिसेना आणि कॅट पण दिसेना, ते वेगळंच काय तर वाटतंय.
हाय हाय हाय.
बघू बरं हे कुठला
हो हो काय डॉग आहे माझ्या लक्षातच नाही. तू फोनवर आहेस ते विसरले.
<laughs> नको ठेव.
I am sorry.
Hi hi.
मी अगं नाही ग, सॉरी शपथ. आणि तिकडे गेली मला शिव्या द्यायला लागली ह्यांनी, म्हणून बडबडायला लागली ती, लक्षात नाही गेलं माझ्या.
तू जेवली का? जेवली का?
Sorry sorry.
<laughs> हे असंच करते नाही ना कार्टूनचं.
हो हो, कशी ताट घाल दिसतंय का ग तुला? झोपायचं नाही तिला खाली.
ते बारकी बरोबर खेळते ते.
त्याला काय अं, खेळण्यासाठी लहान बाळच व्हावं लागतं का?
भारी वाटते बरं का.
मोठेपणी पण लहानपण. अहो, पागल.
अरे
किती
तू बोलू नको मला सांग, तू आधी चेडी घाल, तू चेडी घाल मग लाईव्हवर ये. मित्रांनो बारकी बघा पिल्लू आमचे बघायला लागल्या लाईव्हवर, ती नेहमी येते, पण आता झालंय असं गंमत, ते आता सांगण्याजोगं नाही.
झालं.
घातली का चड्डी? हां हो का, चड्डी घातली बघा आमच्या पिलीनं.
आठशे अजून फक्त
कारण का युट्यूबनं आम्हाला सांगितलंय बारकी पोरं असून द्या, मोठी माणसं असून द्या.
दहा व्हिडिओतच आपलं हजार वॉच टाईम जर शंभर शंभर तासाचा वॉच टाईम आला
काय तू मला सांग, तू आज घरी का आली नाहीस? रुसली माझ्यावर?
चाललंय.
हं? तू माझ्यावर रुसली का मला सांग तू? हा मी सकाळी तू ऐकून घे, तुला मी खावा आणलं का नाही बाळा तुला? पिल्या ती राहून दे, बाहुली कुठं जात नाही. इथे इथं बोल, इथं बघ, बघा हो का चिडलीस बघा. पिल्या इकडं बघ, हो का मित्रांनो, हो का पिल्या, पिल्या इकडं बघ, हो का पिल्या, पिल्या तू मला सांग, तू मला चिडली माझ्यावर? चिडली? हं? खाली का आली नाही तू? खाली का आली नाही सांग. <laughs> अड्डम बघ, अड्डम बघ, म्याव गिप्पा. अगं बाय, अगं बाय, अगं बाय, पागी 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 पागी. ए पिल्या. मित्रांनो रात्री मॅच एवढी भारी भारतानं जिंकल्या, एवढा आनंद, एवढी इथल्या लोकांनी छत्रपती शिवाजी चौकामध्ये मित्रांनो खरं म्हटलं तर एवढा आवटण ही एवढी दिवाळी साजरी केली अक्षरशः दुसरी. ह्यो जोश जल्लोष मित्रांनो ह्यो कधी न विसरण्याजोगा आहे मित्रांनो. ह्यो कितवा वर्ल्ड कप जिंकला आपण?
काय माहिती आपल्याला पण नाही माहिती.
का काय एवढं कोण
क्रिकेट मी जास्त बघत नाही.
पहिला हे न म्हणजे पहिला वर्ल्ड कप कोणी?
कारण मी जास्त हे बघत नाही.
माझी केस पूर्ण कशी इथं पुढं उभी राहिले ती नवीन आली.
कपिल देव. कपिल देवनं पहिला जिंकला, दुसरा धोनीनं,
हा, धोनी
हा दुसरा ना,
अहो शॅम्पू संपलाय.
नाही, सचिननी.
हा हा दुसरा सचिन नाही, हा राईट राईट, दुसरा सचिन, तिस तिसरा धोनी आणि चौथा Virat Kohli, Indian captain.
हा. तिसरा धोनी. Virat Kohli नाही, Rohit Sharma.
Rohit Sharma का विराट कोहली?
पाच रुपयाला
रोहित शर्मा.
कॅप्टन कोण आहे मित्रांनो? खरं म्हटलं तर मी जास्त मॅच बघत नाही, पण असं इंडिया पाकिस्तान असलं किंवा वर्ल्ड कप असलं की मी आवर्जून मित्रांनो बघतो.
रोहित शर्मा होता कॅप्टन.
म्हणलं माळा ना मी.
तू रागवू नको दरी, तू तू रागवू नको, तू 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 रागवू नको, तू रा रागवू नको.
चिडत्या, रागवू नको लय लय लय. हो का चिडली बघा. रागवू नको, रागवू नको, रागवू नको. तो तो हो का मारायला हो का कशी करते तो. रागवू नको, रागवू नको. हा कोण आहे, कोण आहे? पाहू.
सैल आहे ना त्याच्यामुळे.
तुला लय खेळणं आणलेत ग.
सैल आहे ना त्याच्यामुळे.
ही धर की आपली, ही बघ की, ही अगं ही बघ की बाळ शांत बसलंय तुझ्याकडं, बघ ना काय नाही, ही शांत बसलंय. तिलाच एकटीला घेऊन खेळायचं काय आहे? हं? ही ससा, हे हे कोण आहे?
किती वाजता येणार?
ही सोनू. अरे सोनू, त्याचं नाव काय आहे? पडले पडले.
किती पैसे लागतील तुला?
कंबरत काय जीवच नाही.
किती पैसे लागतील?
हे काय करते रागानं? कंबरत तुझ्या जीव नाही, पडतंय कुठं पण. हो का, हो का.
त्यांचं पाय दुखतात.
दे टाळी. Thank you, thank you, thank you so much, very very thank you.
पायाचं गोळं दुखते.
हो का, हो का, हो का.
अगं कुठं दुखून आलो.
Thank you, thank you, thank you. अहो thank you देतोय त्यो त्यो हात, ह्यो हात. हां हो का मित्रांनो, thank you, thank you, thank you. तू पागी पागी हाताचा पापा. अगं बाय, अगं बाय, अगं बाय, अगं bye. Thank you so much. तर मी आता सध्या चाललोय फिरायला. तू बस इथंच.
पुढच्या महिन्यापासून जा.
तुझ्या पावसात भिजत मागाशी टँकर दे.
पुढच्या महिन्यापासून.
काय पाऊस अरे, तुला पटाय नाही विजू.
पाऊस हा पाऊस.
बस आता एकटीच.
बाळाचा स्वभाव छान होतो, बाळ कडू होतं.
मला वैताग आलाय मित्रांनो. एवढं भारी घर बघा, पत्र्याचंच आहे, पण ह्या घरात अक्षरशः खरं म्हटलं तर वारं वगैरे येत नाही, काय नाही, गारठा जाणवत नाही.
बाळाच्या स्वभावावर परिणाम.
आणि उन्हाळ्यात गरम तर शंभर टक्केच होतंय, पण कूलर आहे.
ए निले, कोण बघा आत.
हा हा.
येऊ का? ती मामी हाक मारतात बघ.
आले आले, या की अहो आतमध्ये.
ओ या मामी आत.
या की आतमध्ये.
पिलू काय खेळतोय? हं? या की मग. बसतोय हा? होय बसते. हा, वहिनीने बटाटा दिला.
आयुष्या प्लीज.
आता दिदीला हा दिदीला दवाखान्यात नेऊन येत होती घेऊन. कुठे होत्या? खाली खाली बाशी मॅडम तिथून आली का इंजेक्शन करून त्यांना दिदीला बरं नव्हतं. काय झालं? सर्दी खोकला ताप. मग ते मामी खाली होत्या. बसा की चहा. आता ठरलं आमचं.
पिजामा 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 नाही लावणार. आयुषा आयुषा
काय आयुष्याला मेसेज करतोय?
प्ले
हां,
नाही गेमिंगचा.
या परत होय. पिलू काय पडत नाही ना? दवाखान्यात आले ते बटाटा दिला होता वहिनीने म्हणताना
आयुष्याला मेसेज केला मग आपलं फॉलोअर्स किती झालेत बघ बरं.
सोळा हजार शंभर.
अरे बापरे, काहीच नाही मित्रांनो. फॉलोअर्स खरं म्हणलं तर सोळा हजार शंभर
हा काय राहिलं पण ओळखतं का नाही?
सोळा हजार शंभर झाल्यात यूट्यूबला. मी म्हटलं या महिन्याभरात पन्नास हजार होईल, पण अजून लय पावसाळा खायचा आहे. तोपर्यंत आमचा इकडचा पावसाळा संपल, तोपर्यंत पुढचा उन्हाळा पावसाळा हिवाळा येईल. खरं म्हटलं तर का नाही तो पावसाळा पूर्ण खाल्ला पाहिजे. अहो सबस्क्राईब करा दादानो, खरंच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण का चार वर्ष तर पावसाळा खाल्ला आहे आम्ही. खरं आम्ही खोटं नाही सांगत बाळा. हो का, ती तिला राग येतोय लगेच. हो का, आहे का पिल्या, इकडे इकडं इकडं तू आगावपणा करायचा. हो का, पिल्या तो का कश करत, तू आगावपणा करायचा नाही, नाहीतर मार.
बर हो लाईव्ह वाले.
अगं चड्डी आली खाली पोरगीची, काय तू तर हाय लगा त्या पोरगीची कासऱ्यानं बांधा रे, कासऱ्यानं बांधा. काय लगा चड्ड्या लगा तुम्ही एक आणताय त्या पोरीला,
लूज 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 होते लूज.
काय लगा इलास्टिक आला का तुम्ही खाटावच्या बघून चड्ड्या आणता का काय रे तिला?
ए दुसरी चड्डी घाल ना तुला.
हा
ठेव तिकडे तिला. बरं ऐका ना, जाऊ ना बनवा, जाऊ ना बनवा.
काय अरे काय बनवायचं आहे?
अं, मुळे, बटाटा, टमॅटो, कांदा कापा ना.
काय मित्रांनो, हो का भाऊजी आमचा किती हुशार आहे. आता
स्वतः करायचं सोडून दुसऱ्याला.
डोंगो
काय पोरगीचा हात खाल्ला सगळा, वल्ला झार करून टाकला
कुणाचा कुणाचा हात खाल्ला तू नंदिनी?
श्रावणीचा.
थांब,
जो, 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 जो.
कसं झालं बघ थोडं.
नंदिनी, नंदिनी,
नंदिनी.
होय मामा काय म्हणते ते?
ए बाळा
मामा म्हणा मी कशी दिसते?
नंदिनी, ए इकडे बघ. ए सोन्या, तेवढे खिरण जिरा राईस कर पा पांढरा. नंदिनी इकडे बघ, तुला मी म्हणतोय, तुला तुला <laughs> चिडकायलंय.
आवो आवो, इकडे कॅमेरा करू.
ते बटाटो.
लसूण
बटाटू, कांदा चिरा जावा, मला चड्डी घालू द्या पुरीला.
थांब बाबा. नंदिनी
तुमचं व्हिडिओ शूटिंग जरा तिकडे घ्या.
नमस्ते नमस्ते, बोला की.
ही पाय त्यातला कुठला तुझा
घरी
काय
जेन्युइन जेन्युइन?
बारकन बाहेर घेऊन गेले रे,
काय काय काय?
गावात गेले ते.
तर मित्रांनो आज तुम्हाला खरं सांगतो क परवा दिवशी पनीरचं भाजी केली होती मी.
अहो काळ्या केली चड्डी.
मला स्वयंपाक म्हणजे एवढा जास्त जमत नाही, पण बऱ्यापैकी सब्जी वगैरे घरगुती आमच्या
हम्म.
अहो पप्पा, तू पप्पा काय नाही.
इकडं मी करतो. पण मूड असेल तर मित्रांनो, मूडवर राहतं.
हो, ह्या पोरगीला सांगा बनवायचं आधी गप.
जर असं जर वाटलं की आज बाबा बरंच माझा मेवणा म्हणा किंवा पै पाहुणा आलेत आणि आपलं फॅमिली असं मस्तपैकी काहीतर शाकाहारी वगैरे बनवू, मग शाकाहारीमध्ये म्हटलं तर शक्यतो जास्त करून पनीरच असते मित्रांनो.
ए, ह्या पोरगीला सांगा बनवाय.
एवढं भारी बनवलेलं, एवढं भारी बनवलेलं माझ्या भाऊजीला विचारा, भाऊजी पनीर तुम्ही खाल्लं कसं वाटलं तुम्हाला? हां,
त्याला तळलं तर छान
सकाळच्या पारी पण पनीर शिल्लक राहिलेलं काय ठेवलं का नाही मित्रांनो?
खाऊन टाकलं.
वाटीभर सुद्धा ठेवलं नाही बिचाऱ्यानं. गिरवी होती तेवढं सगळं खाऊन बघा मोकळा झाला. एवढा हे आहे हो का ही पोरगी. अरे उठायला लागली तिची ती.
हम्म.
मित्रांनो तुम्हाला पटाय नाही हो का, पहिल्यांदाच मी आता बघितलं हो का, पोरगी तिची ती उठल्या. नाहीतर हो का हो का हो का हो का जरा झोपू झोपू असं जर आ आ हां उठव उठ हो का हो का हो का तो का. अरे बापरे, म्हणजे आपण म्हणतोय तिच्या कमरत जीव नाही असं नाही, हाय जीव हाय कमरत, हाय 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 हाय. हिला काय तर मटण बिटन चारलंय का ग? तिला बोकडाचं सूप वगैरे असं काय तर पाजायचं.
रोज फास्ट काढलं पहिलं तर तिला असत.
हो का हो का, धडक्यात येत्या बापाला हो का. पण जोरात. अरे काय झालं, काय झालं?
चला छान छान.
आई ए काय झालं नंदिनी?
सगळे
अहो लय जोरात मित्रांनो पडली.
श्रावणी.
ए नको नको, असू दे असू दे असू दे, ती खेळते ती. हा नंदिनी, अहो अहो तिची तिचं असते खेळत. अगा अगा उठले बघा.
नाही आगाऊ म्हणते.
ए आगाव आगाव म्हणत्या.
आगाऊ.
नाही नाही पप्पा, अगं बाई, अगं बाई पप्पा, अगं म्हणा गं.
हो का? अरे तू ना तुला आगावपणा करायला लागल्या नंदने. हो का? ए पोरे इकडं बघ, इकडं बघ. अगं एक्क्याण्णव लोक तुला बघत्यात, एक्क्याण्णव लोक बघत्या सोन्या. काय तर बोल की तू, सांग की दोन तीन प्रेमाच्या गोष्टी सांग.
आवाज तिला बोलायला येत नाही.
काय करायला लागले? पॅन्ट खायला लागली का काय? अरे तू लो तू ना
अहो चू केली.
मामा म्हण, मामा म्हण,
आ, मामा म्हण.
मामा म्हण,
ए पिलू, ते काय आता पिले बोलणार नाही काय नाही.
मामा म्हण.